राज्यातल्या विधानसभा निवडणुकीचा आज निकाल आहे, त्यामुळे कोण सत्तेत येणार आहे याची उत्सुकता आहे. महागाईचा नागरिकांना मोठा झटका बसलाय. CNGच्या दरांमध्ये वाढ झालेली आहे. मणिपूरमध्ये अजूनही हिंसाचार सुरूच आहे. 10,000 जवान तैनात करण्यात आले आहेत. रशियानं युरोपमध्ये अनेक सायबर हल्ले केले आहेत, त्याची अमेरिकेला धास्ती लागली आहे. ऑस्ट्रेलियन गोलंदाजांनी इतिहास रचलाय, तर ऐश्वर्या अभिषेकच्या घटस्फोटाच्या चर्चेवर बिग बींनी अखेर मौन सोडलंय. या बातम्या आपण आज ऐकणार आहोत. नमस्कार, मी गौरी कुबेर. आज 23 नोव्हेंबर, वार शनिवार. पॉडकास्टची पहिली बातमी आहे आजच्या विधानसभा निवडणुकीच्या निकालाबाबत. अवघं राज्य ज्या क्षणाची मोठ्या उत्सुकतेनं वाट बघतंय, अखेर तो क्षण जवळ आलाय आणि आता राज्यातल्या जनतेचा महाकौल कुणाला आहे हे आज समजणार आहे. सत्ताधारी महायुतीप्रमाणेच विरोधकांच्या महाविकास आघाडीला सुद्धा विजयाची आशा आहे आणि त्यांनी आपापल्या पातळीवर मोर्चे बांधणी सुरू केली आहे. काही अपक्ष आणि बंडखोरांचे फोन्सही खणखणू लागले आहेत. काहींनी तर निकालाआधीच आम्ही सत्तेसोबत असू असा विश्वास बोलून दाखवलाय. महाराष्ट्राप्रमाणेच झारखंडच्या जनतेचा कौलही आजच समजणार आहे. नांदेड आणि वायनाड लोकसभा पोटनिवडणूक आणि 15 राज्यातल्या 48 ठिकाणांवर विधानसभेच्या पोटनिवडणुकीचे निकालसुद्धा आजच जाहीर होत आहेत. वेगवेगळ्या राजकीय पक्षांमधली चुरस लक्षात घेतली तर मतमोजणीसाठी राज्यभर मोठा फौजफाटा तैनात केला जाणार आहे. राज्यामध्ये दोन्ही आघाड्यांनी अपक्षांशी संपर्क साधायला सुरुवात केली आहे. उद्धव ठाकरे आणि शरद पवार यांनी आज ऑनलाईन पद्धतीनं आपापल्या उमेदवारांशी संवाद साधत त्यांना काही सूचना केल्या आहेत. भाजपमध्ये सुद्धा खलबतं सुरू असून उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या सागर बंगल्यावर प्रमुख नेत्यांच्या उपस्थितीत बैठक पार पडली आहे. काठावर बहुमत मिळालं तर काही अपक्ष आमदारांना गळाला लावण्याची जबाबदारी काही निवडक नेत्यांना सोपवण्यात आली आहे. दोन्ही आघाड्यांच्या सर्वच नेत्यांनी आज विजयाचा विश्वास बोलून दाखवलाय. दरम्यान जर आम्हाला पाठिंबा देण्यासारखं संख्याबळ मिळालं तर आम्ही सरकार स्थापन करू शकू अशा आघाडीसोबत जाणं आम्ही पसंत करू, असं वंचित बहुजन आघाडीचे प्रमुख प्रकाश आंबेडकर यांनी स्पष्ट केलं. तर राज्यात महाविकास आघाडीचीच सत्ता येईल, त्यामुळे उमेदवार आणि नेत्यांनी निर्धास्त राहावं. उमेदवारांनी निकाल लागत नाही तोपर्यंत मतमोजणी केंद्र सोडू नये. जिंकल्यानंतर विजयाचं प्रमाणपत्र घेऊनच थेट मुंबईला यावं. मतदानोत्तर कल चाचण्यांवर कुणीही विश्वास ठेवता कामा नये, असं शरद पवारांनी म्हटलंय. तसंच महाविकास आघाडी शक्यतो आज संध्याकाळपर्यंत सत्ता स्थापनेचा प्रयत्न करेल. आम्हाला बहुमत मिळेल तर आम्ही अपक्ष उमेदवारांसह बंडखोरांच्याही संपर्कात आहोत, असं नाना पटोलेंनी म्हटलंय.
पॉडकास्टची दुसरी बातमी आहे यंदाच्या विधानसभा निवडणुकीत पहिल्यांदाच उतरलेल्या उमेदवारांचं काय होणार आहे त्याबाबत. राज्याच्या विधानसभा निवडणुकीच्या रिंगणात अनेक नेत्यांचे वारस आणि युवा नेते उतरले आहेत. पहिल्यांदाच निवडणुकीचा अनुभव घेणाऱ्या या चेहऱ्यांना विजयाचा गुलाल लागणार आहे का, याकडे राज्याचं लक्ष आहे. राष्ट्रवादीचे अध्यक्ष शरद पवार यांचे नातू युगेंद्र पवार बारामतीतून, राष्ट्रवादीचे नेते माजी गृहमंत्री अनिल देशमुख यांचे पुत्र सलील देशमुख काटोलमधून, शिवसेना नेते आनंद दिघे यांचे पुतणे केदार दिघे पाचपाखडीतून, भाजप नेते माजी केंद्रीय मंत्री रावसाहेब दानवे यांच्या कन्या संजना जाधव कन्नड मतदारसंघातून, माजी आमदार माणिकराव जगताप यांच्या कन्या स्नेहल जगताप महाडमधून, आमदार प्रकाश आवाडे यांचे पुत्र राहुल आवाडे इचलकरंजीतून, विधानसभेचे माजी सभापती बाबासाहेब कुपेकर यांच्या कन्या नंदाताई बाभुळकर चंदगडमधून, माजी गृहमंत्री RR Patil यांचे पुत्र रोहित पाटील तासगावमधून, लोकसभेचे माजी सभापती शिवराज पाटील चाकूरकर यांच्या कन्या अर्चना पाटील चाकूरकर लातूर शहरातून, आमदार नवाब मलिक यांच्या कन्या सना मलिक अणुशक्ती नगरमधून, युवा सेनेचे नेते वरुण सरदेसाई बांध्यातून, तर मंत्री धर्मराव बाबा आत्राम यांच्या कन्या जयश्री आत्राम अहेरीतून वडिलांच्या विरोधातच लढणार आहेत. तसंच माजी मुख्यमंत्री अशोकराव चव्हाण यांच्या कन्या श्रीजया चव्हाण या भोकर मतदारसंघातनं पहिल्यांदाच विधानसभेच्या आखाड्यात उतरल्या आहेत. महानगर गॅस लिमिटेडनं CNGच्या दरात प्रति किलो 2 रुपयांची वाढ करण्याची घोषणा केली आहे. ऐकूया त्याबाबत पुढची बातमी. 22 नोव्हेंबरपासनं नवीन दर लागू झाले असून त्यानंतर मुंबई आणि परिसरात CNGचा दर 77 रुपये प्रति किलो झालाय. या वाढीमुळे CNGवर धावणाऱ्या वाहनांसाठी जास्त पैसे मोजावे लागणार आहेत. या घोषणेचा थेट परिणाम महानगर गॅस लिमिटेडच्या शेअर्सवरही दिसून आलाय. MGLच्या शेअर्समध्ये सुमारे 3% वाढ नोंदवण्यात आली आहे. तो 1160 रुपयांच्या जवळ व्यवहार करतोय. घरगुती गॅस वाटप कमी करण्याच्या सरकारच्या निर्णयानंतर ही वाढ झालेली आहे, ज्यामुळे कंपनी CNGच्या दरात वाढ करण्याचा निर्णय घेतीये. सरकारनं शहर गॅस वितरण कंपन्यांसाठी प्रशासकीय किंमत यंत्रणेनं गॅस वाटप 20% कमी केलेलं आहे. सलग दुसऱ्या महिन्यात ही कपात करण्यात आलेली आहे. या निर्णयामुळे MGL आणि IGL यांसारख्या कंपन्यांच्या नफ्यावर परिणाम होणार आहे असं तज्ज्ञांचं मत आहे. या वाढीमुळे CNG वाहन चालकांच्या खिशाला थेट फटका बसणार आहे. ऑटो रिक्षा आणि टॅक्सी चालकांच्या खर्चात वाढ झाली आहे, त्यामुळे भाडं वाढण्याची शक्यता आहे. याआधीच वाढत्या महागाईचा सामना करणाऱ्या सर्वसामान्य ग्राहक आणि व्यावसायिकांसमोर ही वाढ आणखीन एक आव्हानच आहे.
पॉडकास्टची चौथी बातमी आहे मणिपूरमध्ये हिंसाचारात पुन्हा वाढ झाल्यामुळे 10,000 जवानांची कुमक पाठवण्यात आलेली आहे. वांशिक हिंसाचारानं होरपळलेल्या मणिपूरमधली परिस्थिती आटोक्यात आणण्यासाठी केंद्र सरकारतर्फे राज्यात आणखी 10,000 जवान पाठवले जाणार आहेत. या निर्णयामुळे राज्यामध्ये दाखल होणाऱ्या केंद्राच्या तुकड्यांची संख्या 288 वर पोहोचली आहे. इम्फाळमध्ये मणिपूरचे मुख्य सुरक्षा सल्लागार कुलदीप सिंग यांनी आज सांगितलं, केंद्र सरकारकडनं केंद्रीय पोलीस दलाच्या आणखी 90 तुकड्या या राज्यातील हिंसाचाराला चाप लावण्यासाठी पाठवल्या जाणार आहेत. या तुकड्यांमधल्या सशस्त्र सैनिकांची संख्या ही जवळपास 10,800 असणार आहे. पॉडकास्टची पाचवी बातमी आहे रशियानं युरोपमध्ये घडवून आणलेल्या सायबर हल्ल्यांची. रशियानं युरोपमध्ये अनेक सायबर हल्ले घडवून आणण्याचा आरोप तिथल्या अधिकाऱ्यांनी केलाय. या पार्श्वभूमीवर अमेरिकेनं सुद्धा आपल्या संरक्षण क्षेत्रातील कंपन्यांना सावधगिरीचा सल्ला दिलाय. या कंपन्यांनी विशेषतः युक्रेनला सेवा आणि साहित्य पुरवणाऱ्या कंपन्यांनी सावध राहावं असं निवेदन अमेरिकेच्या गुप्तचर विभागानं प्रसिद्ध केलंय. युरोपमधल्या रशियाच्या कारवायांमुळे विदेशांमध्ये काम करणाऱ्या अमेरिकी कंपन्यांसमोरील धोका वाढलेला आहे. पॉडकास्टची सहावी बातमी आहे ऑस्ट्रेलियन गोलंदाजांनी केलेल्या जागतिक विक्रमाची. ऑस्ट्रेलियन गोलंदाजांनी पर्थ कसोटीतल्या पहिल्या डावात इतिहास रचलाय. Pat Cummins, Mitchell Starc, Josh Hazlewood आणि नेथन लायन या चौघांनी ऑस्ट्रेलियासाठी आज विक्रमी कामगिरी केली आहे. क्रिकेटच्या इतिहासात एकत्रित 500 कसोटी विकेट्स घेणारं हे पहिलं गोलंदाजी युनिट ठरलंय. ऑस्ट्रेलियामधील ABC sports मीडियानं गोलंदाजांच्या या एकत्रित कामगिरीबद्दल सोशल मीडियावर पोस्ट केली आहे. यामध्ये लिहिलंय की ऑस्ट्रेलियन गोलंदाजांनी आणखी एक विक्रम रचला. हेझलवूडनं घेतलेली विराट कोहलीची विकेट ही Pat Cummins, Mitchell Starc, Josh Hazlewood आणि नेथन लायन या चौघांनी एकत्रितपणे घेतलेली आहे अशी ही 500वी कसोटी विकेट होती. पॉडकास्टची शेवटची बातमी आहे बिग बींनी अभिषेक आणि ऐश्वर्या यांच्या घटस्फोटाच्या चर्चेवर पहिल्यांदाच भाष्य केलंय त्याबद्दल. बॉलिवूड अभिनेता अभिषेक बच्चन आणि अभिनेत्री ऐश्वर्या राय यांच्या घटस्फोटाच्या सध्या प्रचंड चर्चा सुरू आहेत. रिपोर्ट्सनुसार बच्चन कुटुंबात सारं काही आलबेल नाहीये. ऐश्वर्या आणि अभिषेक यांच्या नात्यात मोठी दरी निर्माण झाल्याचं चित्र आहे. बच्चन कुटुंबानं ऐश्वर्याला तिच्या वाढदिवसाला शुभेच्छा न देणं, अंबानींच्या लग्नात वेगवेगळं जाणं, अगदी आराध्याला सुद्धा तिच्या वाढदिवसाला शुभेच्छा न देणं, या सगळ्या गोष्टी नेटकऱ्यांच्या नजरेपासनं लपून राहिल्या नाहीयेत. असं असताना सुद्धा बच्चन कुटुंबाकडनं याबद्दल कोणतंही भाष्य करण्यात आलेलं नव्हतं. मात्र आता अमिताभ बच्चन यांनी यावर भाष्य केलंय. या सगळ्या अफवा असल्याचं त्यांनी म्हटलंय.
हे होतं सकाळचं पॉडकास्ट. हे पॉडकास्ट तुम्हाला कसं वाटलं हे आम्हाला नक्की कळवा. याला रेटिंग द्या आणि इतरांना सुद्धा रेकमेंड करा. तर आपण आता उद्या पुन्हा भेटूयात. धन्यवाद. Script and research Amit Ojagare.